नमस्कार मंडळी, संक्रांत म्हटलं की सगळ्यांची एकच लगबग असते, ते म्हणजे हलव्याचे दागिने. आज आपण बनवूयात मकर संक्रांत स्पेशल हलव्याची नथ, तेही अगदी कमीत कमी साहित्यामध्ये, फक्त 20 रुपयामध्ये हे नथ तयार होते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 2 ते 3 साहित्यामध्ये ही नथ तयार होते. चला तर मग कोणकोणते साहित्य लागते ते बघूयात. इथे मी हलवे घेतलेले आहेत, एकदम बारीक जे हलवे आहेत ते घेतलेले आहेत आणि त्याच्यातून एकदम लहान लहान मोत्यासारखे जे हलवे आहेत ते मी इथे निवडून काढलेले आहेत. इथे मी 5 रुपयेवाला एक फेविक्विक घेतलेला आहे, एक छोटीशी नथ घेतलेली आहे आणि सुई घेतलेली आहे. नथ इथे मी एकदम छोटी घेतलेली आहे, 15 रुपयेवाली. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मोठी देखील घेऊ शकता. नथीमध्ये जे मोती चिटकवलेले आहेत ते आपल्याला एक एक करून काढून घ्यायचे आहेत. मोती चिटकवलेले असतात, लगेचच निघतात, वेळ लागत नाही. नथीमधले सगळे मोती काढून घेतलेले आहेत. मोती सुईने लगेचच निघतात आणि खालचे देखील मी 2 मोती काढून घेतलेले आहेत. चला तर मग आपण हलवे चिटकवून घेऊयात. इथे मी 2 ते 3 होलमध्येच फेविक्विक घालणार आहे. आपण जे मोती काढलेले होल आहेत त्या होलमध्ये एक एक हलवा ठेवून थोडंसं हलक्या हाताने वरून थोडंसं दाबायचं आहे आणि प्रत्येक हलवा त्या होलमध्ये ठेवून हलक्या हाताने दाबून घ्यायचा आहे, म्हणजे हलवे व्यवस्थित बसतात, नंतर निघत देखील नाहीत. याच पद्धतीने मी दुसरे देखील होलमध्ये फेविक्विक सोडून घेते. प्रत्येक होलमध्ये फेविक्विक 2 ते 3 होलमध्ये सोडून घ्यायचं आहे, जास्त सोडायचं नाही, म्हणजे लावताना जास्त आपल्याला त्रास देखील होणार नाही. एक एक करून सगळे हलवे आपल्याला ह्या होलमध्ये चिटकवून घ्यायचे आहेत. मस्त अशी ही नथ होते, कमीत कमी खर्चामध्ये एकदम सुंदर अशी नथ होते, दिसायला देखील खूप छान अशी दिसते. आणि याच पद्धतीने मी सगळे हलवे चिटकवून घेतलेले आहेत आणि 5 मिनिटांनंतर खालच्या बाजूचे जे हलवे आपल्याला चिटकवायचे आहेत त्याला आपल्याला नथ खाली ठेवायला लागते. नथ व्यवस्थित अशी खाली ठेवून ते जे घुंगरू आहे किंवा ते जे लटकन आहे ते सरळ ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हलवे चिटकवून घ्यायचे आहेत, म्हणजे ते व्यवस्थित बसले जातील. इथे मी मस्त असे नथ तयार करून घेतलेले आहेत, खूप छान अशी दिसते. तुम्ही देखील अशा पद्धतीने नथ या मकर संक्रांतीला बनवू शकता. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.